Shinde यांच्या वक्तव्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या निर्णयाला पाठिंबा आहे असं पुन्हा एकदा वक्तव्य EknathShinde यांनी केलंय. अडीच वर्षात चांगली कामं झाली, कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळेच महायुतीचं सरकार आलेलं आहे असं सुद्धा EknathShinde यांनी म्हटलंय. EknathShinde हे दरेगावावरून ठाण्याकडे निघालेले आहेत. यावेळेस त्यांनी माध्यमांशी बोलताना हे वक्तव्य केलंय. महायुतीमध्ये अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर आलेला नाही, नाव समोर आलेलं नाही, अधिकृत घोषणा अद्यापही होणं बाकी आहे. त्यातच EknathShinde नाराज आहेत का अशा जोरदार चर्चा सुरू होत्या. मात्र EknathShinde यांनी माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल असं EknathShinde यांनी म्हटलंय. सोबतच अडीच वर्षात चांगली कामं केली, कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळेच महायुतीचं सरकार आलं असं सुद्धा शिंदे यांनी म्हटलंय.
मध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह गृहमंत्री, भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा, तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. त्यामुळे आता कुठं काही असं किंतु परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा. शेवटी मी मनमोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे. महाविकास आघाडीने कामं थांबवली होती, प्रकल्प थांबवले होते, ते आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली. आज कल्याणकारी योजना जर आपण पाहिल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इतर ज्या काही योजना आहेत, म्हणजे मुलींचं शिक्षण असेल, वयोश्री योजना असेल, शेतकऱ्यांच्या योजना असतील, अशा योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये किती वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय, तुम्ही देखील एकदा त्याचा अभ्यास करा की आतापर्यंतच्या इतिहासात कधीही न झालेली कल्याणकारी योजनांचा निर्णय महायुतीच्या सरकारने अवघ्या सव्वा दोन वर्षात घेतला.